चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स, IPL मॅच नंबर 3. कोणामध्ये किती दम आहे? कोण हा सामना जिंकणार? हा सामना कोठे खेळला जाणार आहे? ते मैदान कसे आहे? त्या मैदानाचे पीच रिपोर्ट कसे आहे? दोन्ही टीमांचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे असणार आहे आणि दोन्ही टीमांची PLAYING 11, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा IPLचा हाय व्होल्टेज सामना 23 मार्च रोजी होणार आहे. IPLचा पहिला सामना हा कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर यावर्षी लवकरच चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स सामना होणार आहे. तर हा सामना चेन्नईच्या M. A. Chidambaram stadium म्हणजे चेपॉक स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. चेपॉक स्टेडियमची बाउंड्री, लेग साईडची बाउंड्री 64 मीटर आहे, ऑफ साईडची बाउंड्री 72 मीटर, स्ट्रेट बाउंड्री 74 मीटर आहे आणि मागील बाउंड्री 56 मीटर आहे. चेपॉक स्टेडियम हे स्पिनिंग फ्रेंडली स्टेडियम आहे. दुसऱ्या इनिंगमध्ये ते पिच स्लो होते आणि स्पिनर्सला हेल्प मिळते. पहिल्या इनिंगमध्ये फास्ट बॉलर्सला हेल्प मिळते. पहिल्या इनिंगमध्ये बॅट्समनला मदत मिळते आणि दुसऱ्या इनिंगमध्ये येथे बॉलर्स चालतात, तर दुसऱ्या इनिंगमध्ये स्पिन बॉलर्सला जास्त मदत मिळते. या ग्राउंडवरती धावा मागून करायच्या थोडे अवघड आहे, थोडे मुश्किल आहे. बाकी टीमावरती टॉस जिंकून कॅप्टन बॅटिंग घेतात, परंतु या ग्राउंडवरती थोडे उलटे आहे. तर या ग्राउंडवरती टॉस जिंकून कॅप्टन प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतील. तर या ग्राउंडचा फर्स्ट इनिंगचा ॲव्हरेज स्कोअर 160 आहे आणि दुसऱ्या इनिंगचा ॲव्हरेज स्कोअर 180 आहे. या ग्राउंडवरती सर्वात जास्त स्कोअर चेन्नई सुपर किंग्सने केला होता. तो 2010मध्ये राजस्थान रॉयल्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्सने 246 धावा बनवल्या होत्या. तर सर्वात कमी स्कोअर 2019मध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला चेन्नई सुपर किंग्सने 17 धावावरती ऑल आउट केले होते. तर आता आपण पाहूया दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड. तर या दोन्ही टीमाच्यामध्ये आतापर्यंत IPLच्या इतिहासात 37 सामने खेळवले गेले आहेत. यामध्ये मुंबई इंडियन्सने 20 सामने जिंकले आहेत, तर चेन्नई सुपर किंग्सने 17 सामने जिंकले आहेत. चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवरती या दोन्ही टीमांच्यामध्ये 8 सामने खेळवले गेले आहेत. यामध्ये मुंबई इंडियन्सने 5 सामने जिंकले आहेत आणि चेन्नई सुपर किंग्सने 3 सामने जिंकले आहेत. तर चेपॉक स्टेडियमवरती मुंबई इंडियन्सचे थोडे वर्चस्व आहे आणि हेड टू हेड रेकॉर्डमध्येही मुंबई इंडियन्सचे थोडे वर्चस्व आहे. परंतु मागील झालेल्या लास्ट 10 सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने 6 सामने जिंकले आहेत आणि मुंबई इंडियन्सने 4 सामने जिंकले आहेत. इथे मागील 10 सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सचे मुंबई इंडियन्सवर वर्चस्व आहे.
तर 2023 आणि 2024 या 2 वर्षामध्ये या दोन्ही टीमांच्यामध्ये तीन सामने झाले आहेत आणि तिन्ही सामने चेन्नई सुपर किंग्सने जिंकले आहेत. मागील 2 वर्षामध्ये चेन्नई सुपर किंग्सचा मुंबई इंडियन्सवर दबदबा आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया दोन्ही टीमची PLAYING 11 कशी असणार आहे. तर सर्वात प्रथम आपण चेन्नई सुपर किंग्सची PLAYING 11 पाहूया. तर चेन्नई सुपर किंग्सकडून ऋतुराज गायकवाड आणि डिवॉन कॉन्वे हे सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रचिन रवींद्रा, चौथ्या क्रमांकावरती राहुल त्रिपाठी, पाचव्या क्रमांकावरती शिवम दुबे, सहाव्या क्रमांकावरती रवींद्र जडेजा, सातव्या क्रमांकावरती महेंद्रसिंग धोनी, आठव्या क्रमांकावरती रविचंद्रन अश्विन, नवव्या क्रमांकावरती नूर अहमद, 10व्या क्रमांकावरती मथिशा पथिराना आणि 11व्या क्रमांकावरती खलील अहमद अशी असणार आहे चेन्नई सुपर किंग्सची PLAYING 11. तर आता आपण पाहूया मुंबई इंडियन्सची PLAYING 11. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सकडून हार्दिक पांड्या आणि जसप्रीत बुमराह या मॅचमध्ये खेळणार नाहीत. तर मुंबई इंडियन्सकडून रायन रिकल्टन आणि रोहित शर्मा ही सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर कुमार यादव, चौथ्या क्रमांकावरती तिलक वर्मा, पाचव्या क्रमांकावरती नमन धीर, सहाव्या क्रमांकावरती रॉबिन मिन्झ, सातव्या क्रमांकावरती मिचेल सँटनर, आठव्या क्रमांकावरती दीपक चहर, नवव्या क्रमांकावरती ट्रेंट बोल्ट, 10व्या क्रमांकावरती रिस टोपली आणि 11व्या क्रमांकावरती करण शर्मा. तर अशी असणार आहे मुंबई इंडियन्सची PLAYING 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या हाय व्होल्टेज सामन्यामध्ये कोणती टीम विजय संपादन करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.